मीटर ना तुम्ही मागच्या.
सर, दीडशे छडीवर कितीचा हेड पाहिजे अंदाजे?
हॅलो.
दीडशे पाईप म्हणजे दीडशे कांडी आहे वीस फुटाची, तर त्याच्यावर किती मोटर निवडला पाहिजे आपण हेड? हा, विहीर आहे आणि दीडशे कांडी आहे. चढ थोडं चढ नाही आहे जास्त. हा, राईट. पन्नास फूट विहीर आहे. तीस
किती इंची पाईपलाईन आहे?
ते सत्तर एटची मारणारच नाही पाणी ना एवढं म्हणजे.
लय मग.
सत्तर नाही, पन्नास नाही, तुमचं तीसच नाही, एक नंबर काम होते.
हो ना, ते
हा ना, हा ना.
हो, ते बघूनच मी आता हे बघितलं, ते तुमचं ते व्हॉट्सअपला टाकलं तुम्ही. हम्म. ते लाईन मध्ये टाकून दिलं त्या मुलाने.
नाही सर, ऐका ना सर, ऐका ना सर, बु बुस्टर पंपचं काय असतं ते? हा हा हा. अच्छा.
Booster pump.
हा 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 हा.
बुस्टर बुस्टर पंप म्हणजे दोन मोटर राहते सर, एक वरती एक खाली, असं काही असं नाही तर.
हॅलो. हा हा हा.
डबल पंप असतो, डबल.
आवश्यकता नाही समजा. हा हा हा.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मग दोन दोन सोलर घेऊन घ्यायला पुरते सर मग.
हा हा हा.
डबल मोटर राहते सर, नितीन सर.
सर, मोटर निवडल्यावर वर्क ऑर्डर किती दिवसांनी येते? एकोणतीस ऑक्टोबरला आपण मोटर निवडलेली आहे साडेसातची. तर हा कंपनी कंपनी ना.
<laughs>
हा कंपनी, हा म्हणजे कंपनी निवडली आपण, तर त्या वर्क ऑर्डर किती दिवसांनी येते? हो, जॉईंट सर्वे झाला ते दुसऱ्या दिवशी. हो, जॉईंट सर्वे मंजुरी. दीड महिना झाला.
नाही नाही नितीन सर, कधी कधी दोन महिने लागतात, तसं काही नाही ते. हा, दो- दोन अडीच महिने पण येत नाही असं आहे. आता आम्हाला आले अडीच महिन्यानंतर वर्क ऑर्डर.
आता
हॅलो.
फोन करता समजा ते हेडसाठी, मग ते आईला सांगून देतो मी ब इतकं सांगून द्या म्हणून.
सर जॉईंट सर
हा, हेडसाठी फोन येतो. ते विहीर आहे का बोर, म्हणजे आपण जरी विहिरीचा फॉर्म भरला तरी मला विचारलं विहीर आहे का बोर आहे, तर विहीरच सांगितली परत.
हा हा.
म्हणजे हेड आहे वायरमॅनने जरी चुकला तरी कंपनी देतो, पण तुम्ही एकदा कंपनीला सांगून द्या टोल फ्री नंबरला कॉल करून किंवा मग एम एस सी बी ला.
चालेल.
नाही सर, एम एस सी बी ला सांगितलं तर लय लेट काम आहे, तेव्हापर्यंत याचं मटेरियल येऊन जाईल, सर्वच होऊन जाईल. एम एस हा, सगळं करून बसा, नाही तर एक वेळा आलं का आलं, मग मग काहीच नाही होऊ शकत.
चालेल. चालेल.
हो.
हॅलो सर, विचारायचं होतं. तर बस्टर पंप झाला तो क्लिअर झाला आणि लाईनमॅन सर्वे तीन दिवस झाले, तर लाईनमॅन सर्वे जिल्हा लेवलला होतो का अं, कुठं होतो तो? हो, वापरून.
तालुका लेवलला होतो सर.
नाही नाही, लाईनमॅन सर्वे केलेला आहे पण तो अप्रूव्ह नाही झाला म्हणजे नाही हे नाही झाला.
ती जबाबदारी त्याच्यावरच द्यायची, झाला पाहिजे मग सांगायचं त्याला.
तुम तुम्हाला लाईन मध्ये काही खर्चा पाण्याला मागितलं होतं का भाऊ? हॅलो.
सर, कळालं नाही तुम्ही काय म्हणताय ते.
खर्चा पाण्याला मागितलं होतं का फक्त म्हणतो काही?
हॅलो.
लाईन म्हणलं म्हणतो पैसे पैसे मागितले होते का तुम्हाला म्हटलं काही?
नाही, पैसे नव्हते. लाईनमॅन सर्वे केला आहे पण चार पाच दिवस झाला अजून अप्रूव्ह नाही झाला, म्हणजे सबमिट टाकीत आहे फक्त.
अप्रुव्हल टाइम लागतो, पंधरा वीस दिवस लागतात, तसं काय नाही.
पंधरा दिवस लागतात.
नाही नाही, आम आमच्या इकडे सांगतो, ज्यानं पैसे दिले ते दोन दिवसात झाला, ज्यानं पैसे दिले नाही ते दोन दोन महिने अप्रुव्हल नाही झाला. म्हणून म्हटलं तसं मागितलं होतं का बा तुम्हाला? मागितलं असेल तर नसेल दिलं तर होऊ शकते. नाही सर, वास्तविक पाहता आहे ना, ल- लगेच लाईन म्हणणं हे क्लिक केलं का लगेच पाठवल्यावर लगेच अप्रुव्हल भेटते ते नियमाप्रमाणे.
असं
पण आता हे कसं ते काही काही जण करत नाही, पाठवत नाही वरच.
म्हणजे अप्रुव्हल नेमकं लाईनमॅन करते का महावितरण ऑफिसवाले करते असं मला म्हणायचं.
नाही ना, लाईन मध्येच करतो.
लाईनमन कोणच होती, ऑफिसचं काही घेणं नाही त्याच्यात.
असं आहे का? असं आहे का?
I T वरच आहे जे काही ते.
बरं बरं ठीक आहे.
हॅलो. हॅलो. सर, मी माझे वर्क ऑर्डर निघून अडीच महिने झाले तर पण आणखी काही मटेरियल आलं नाही. रोटोमॅग आहे. जिल्हा बीड. नाही, वर्क ऑर्डर आलेली पहिले. वर्क ऑर्डर येऊन अडीच महिने झाले. एम एस सी बी म्हणजे कुठं तालुका लेवलला का जिल्ह्याला?
मग
बरं. बरं, ठीक आहे. हो, Thank you.
Hello. Hello.
Hello sir. Hello.
Sir, Shakti company कधी ऍड होणार आहे? कॉम्प्टन वगैरे आहे सध्या.
हे हेच मटेरियल शक्ती कंपनीला देणं होत नाही तर दुसरे कवा येईन ते ऍडले पाहिले. आमच्या इकडे सर शक्तीची गाडी आलती, तर ते म्या- त्या माणसाला विचारलं, ते म्हणे आमच्या इकडे सातशे पंप एवढे पडून आहे म्हणे त्या गोडाऊन मध्ये, आणि पाचचं काहीच नाही म्हणे, पाचचं मटेरियलच नाही म्हणे, आणि सातचं काही कोणी करायला नाही लागले, त्याच्यामुळे लोचा येत आहे म्हणे. सातशे जर गेले तर खूपच जमते म्हणे, पण जास्त लोक घेत आहे पाच एच पीचेच.
Hello sir. Sir आपली बावीस तारखेला वर्क ऑर्डर निघाली, बावीस अकरा. आता वर्क ऑर्डर निघायला इकोजेनचे केलेलं आहे, पण कॉल केला सर मी ते वेंडरला, पण ते वेंडरने मी काही फोन उचलला आणि त्याच्यानंतर कंपनी तर ते कंपनीवाला म्हणे आता वेंडर हे झाले म्हणे, बदली झाले म्हणे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आमच्याकडे नाही आहे म्हणे.
बोल. हा ते कंपनीवाला काय म्हणत होते मला, मी कॉल केला ते ते लोक काय करतात ना, शेतकरी काय करतात, वेंडरचा नंबर जर दिले ना ते वेंडरला किदरवतात बुवा, फोन करता म्हणे. त्यामुळे आता वेंडर बी चेंज झाले म्हणे, त्यामुळे नंबर अवेलेबल नाही म्हणे आमच्याकडे.
नाही, बघू मी मी पण काय करतो, एक लिस्ट कॉन्टॅक्ट नंबरची बघतो नवीन भेटते का, कारण की आपल्याकडे आहे शेअर केलेले जुनीच आहे. नवीन त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर अपडेट
हा चालेल चालेल.
सर मी काय म्हणतो सर, ते वर्क ऑर्डर लिहून राहते का साठ दिवसानंतर जर तुमचं समजा पंप नाही भरलं सात दिवसाच्या आत तर तुम्ही केस टाकू शकता म्हणते, तर अशी टाकली का बा कोणीतरी आता पण आपल्या ग्रुपवर बघा बरं.
हो.
वर्क ऑर्डर बघतो मी. वर्ड वर्क ऑर्डर बघितल्यानंतर त्याच्यावरती काय लिहिलेलं आहे एकदा बघतो मी आणि त्यानंतर आपल्याला उद्याच्या मीटिंगमध्ये बोलूया आपण त्याच्यावरती. वर्क ऑर्डर ते वर्क ऑर्डर आल्यानंतर सात दिवसानंतर जर मटेरियल नाही आलं तर काय प्रोसेस आहे ना ते आपण उद्याच्या मीटिंगमध्ये बोलूया.
नाही, तिथं लिहून आहे, मोठ्या अक्षरात लिहून आहे, साठ दिवसाच्या आत पंप तुम्हाला बसला पाहिजे, नाहीतर मग तुम्ही अं, काहीतरी समजा भरत भरती घेऊ शकता त्या कंपनीकडून.
ओके, नाही, बघूया आपण त्याच्यावरती उद्याच्याला बोलूया आपण सगळ्यासोबत. अं, काय काय सगळ्यांच्या विचारानं काय करता येते का ते बघूया. ज्यांचं ज्यांचं मटेरियल आलं नाही ना त्यांचं काहीतरी आयडिया सुचवू आपण.
ठीक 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 आहे सर. झालं सर तुमचं जेवण गिवण?
जेवण झालं, जेवण करूनच मी मिटिंगला येतो, कारण की पुन्हा असं किती पण वेळ आपल्याला बोलू वाटतंय आणि ते मग घरचे म्हणतात चला जेवाय चला जेवाय, त्याच्यामुळे आता जेवण करून.
हो का? आज थं थंडी खूपच पडली आमच्या भागात.
नाही, आता सध्या वातावरण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे सध्या तर नाही इकडं आमच्या इकडं.
हो का सर?
ते विदर्भातले आहेत नितीन सर आणि त्यांना ते पोर्टलला एक हे आलं होतं, आपलं सर्च व्हेंडर येतं ना, त्यांना आलं घरदार शोधा म्हणून आलंय, त्यांनी टाकलंय ती ग्रुपवर.
घरदार सुद्धा.
बघावं लागेल मला एकदा.
म्हणून तर म्हणून तर म्हटलं सर, तुम्ही तुम्ही जरा ग्रुपवर ऍक्टिव्ह दिसले नाही इथल्या.
नाही नाही, सध्या नाही दिसलं. मी माझं ते वायफायचा इश्यू होता, त्याच्यामुळे म्हणलं आपण डायरेक्ट शेतकऱ्यांसोबतच बोलता येईल संध्याकाळी म्हणलं.
त्यांना सर्च व्हेंडर ऐवजी घरदार शोधा आलंय. एक तर त्यांचं सर्चच होत नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांचं, पोर्टलचेच प्रॉब्लेम आहे ते.
मी आपल्या जिल्हा लेवलच्या गेलो, जिल्हा लेवलचा काय म्हणते, तुम्ही तालुका लेवलला जा. तालुका लेवलला विचारलं, ते म्हणजे आमच्या हातात काहीच नाही. कंपनीला फोन केला, महावितरणला फोन केला, मेल टाका म्हणते, मेल टाकला त्याचं उत्तर नाही. म्हणजे सर्वच करून सर्वच करून बसलो म्हणून मी आता जाऊ दे मला, आता काहीच करायचं नाही, आता आपलं हाय असं चालते आता.
ते खूप सिनियर आहेत ना, सहा सात महिने झाले निवडून तरी त्यांना ते दाखवना वेंडर.
म्हणून सर माझं बघ ना सर, हरिभाऊ हिरामन तिरपुडे या नावाचं काय लोचा आहे तर थोडस तुमच्या कॉमला लॅपटॉपवर टाकून बरं.
बरं, आपण बघूया उद्या तुमची सगळी कथा आपण उद्याच्याला मांडूया सगळ्यांसोबत.
ठीक आहे सर, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
हां, चला, जेवण करा.
आणि एक ग्रुप
गुड नाईट सगळ्यांना. काही तक्रारी असेल तर उद्या आपण बघूया, बोलूया सगळे.
नाही, ग्रुपने सगळं समजायला सर, नाही तर काय कोणाला कळत नव्हतं, पण बऱ्याचशी माहिती झाली.
बरं.
निदान आता माझे एक महिना झाल्यावर.
तुम्हाला आपल्या ग्रुपमुळे कळाली ना कॉलिंगमधून किंवा ग्रुपवरती, बस आपल्याला बेसिकच माहिती पाहिजे.
नाही.
नाही, खूप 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 फायदा आहे याचा.
नाही नाही या ग्रुप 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 न सर ग्रुप नसतं मला फायदा झाला, एवढी माहिती झाली, नाही तर काय समजे काहीच नाही.
काहीच कळत नव्हतं मला पण सर. मी ज्यावेळेस कंपनी वायरमॅनच्या वेळेस त्याला म्हटलं, अरे बाबा पन्नास सत्तरचा हेड कर, तेव्हा त्यांनी तीसचा केला होता. उलट तोच फायद्याचा होता आज समजायला लागलं.
हो, तेच आहे मग फायद्याचा, मग ते माहिती होतीच आपल्याला काही ना काही.
नितीन सर, यवतमाळचे बरं का हे.
कंपनी बंद आहे.
ना आपण आणि कसं एकट्याला माहिती होत नाही आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी आहेत म्हणायला, तीन ग्रुपमध्ये आपल्या सगळीकडे सगळ्या जिल्ह्यातले शेतकरी.
नाही नाही, तुमचेच धन्यवाद. हे मोठं व्यासपीठ तुम्ही उभा करून दिलंय लोकांसाठी आणि फ्रीमध्ये निशुल्क, हे खरंच म्हणजे तुमचेच उपकार खूप आहेत.
नाही, आपण सगळे शेतकऱ्यांची त्याच्यामुळं करणं आपल्याला कर्तव्य आहे, त्यासाठी आपण करतोय.
आता तुमचे
नितीन सर.
नाही, हे समजा हे दिमागात आले सर, समजा लय पाहिजे ना दिमाग माणसाले का बा आता आपल्याला हे करायचं बा, याचाच प्रॉब्लेम आहे म्हणून हे शोधणं म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली ना.
नाही सर, आता तरी आपलं इन्स्टॉलेशन चालू आहे, पुढं अडचणी येणार आहे, ती अडचणी तर आपल्या डील करायच्या. अजून अडचणी आहेत, काही रिस्क आहे समजा आपण
हो, समजा मोटर गिटर मध्ये समजा पाच वर्षानंतर काही प्रॉब्लेम आला तर ते म्हणता ना.
आम्हाला मटेरियल चांगलं आहे.
हां, नाही नाही, इन्स्टॉलेशन झाल्यापासून पुढचं तुमचं मोटर जाणार आहे, तुमचं कंट्रोलर जाणार आहे, पाणी कधी मारणार आहे.
हो.
उडून जाणार आहे.
त्यावेळेस मग आपल्याला ते माहीत नसतं, त्यावेळेस आपला ग्रुप कामाला येणार आहे सगळे अनुभव.
नाही नाही, लय काम लय कामाला आलाय, काहीच कळत नव्हतं अगोदर, त्याच्यामुळे तुमचेच खूप खूप धन्यवाद.
नाही सर, हो, असं आता हे ग्रुप आपला फक्त बंद नाही पडावा.
नाही, ग्रुप ग्रुप बंद करत नाही मी, टेन्शन घेऊ नका. जरी लई आला तरी ग्रुप उडवून कम्युनिटी चालू ठेवतो.
नाही, तेच म्हणलं, नाही तर बरेच बरेच जण कसं करतात, पहिले आपलं चालू कर.
अहो नितीन सर, एक दिवस एक दिवस त्या कंपनीवरून त्यांचं, अहो कंपनीवरून वाद पेटला, ह्यो म्हणायचा माझे श्रेष्ठ आणि तो म्हणायचा माझे श्रेष्ठ. मी म्हटलं दोघं बंद कराय, कशाला एकमेकाला बोलता. ग्रुपवर त्यांची चॅटिंग, तो म्हणायचं शक्ती श्रेष्ठ आणि तो दुसरा म्हणायचा जी के श्रेष्ठ. अरे मग म्हटलं दोन्ही चांगले आता, तुम्ही कशाला आपापसात.
आता काय करायचं माहिती का, तुम्ही जे केलं ना त्यांचं फक्त लक्षात ठेवा नाव. संध्याकाळी आपण मीटिंगमध्ये या म्हणायचं, दोघं जण एकमेकाला बोला, आम्ही सगळेजण ऐकतो म्हणा की कशामुळे चांगली आणि कशामुळे चांगली, सगळे ऐकतात म्हणा.
<chuckles>
नाही, ग्रुपवर नाही तुम्हाला तुम
विनाकारण उगं हे करा.
चांगली चांगली सगळे हजार बाराशे लोक आहेत, तुम्ही दोघं जण बोला एकमेकाला, कशामुळे एकमेकाला समजून सांगा. त्यांच्यामुळं तुमच्यामुळं आम्हाला सुद्धा माहिती भेटेल.
जाऊ खूप फायदा आहे या ग्रुपचा.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे सर. असंच करावं लागते सर. काऊन तर तुम्हाला जर भांडणं करायचे आहेत, ग्रुपच्या बाहेर जाऊन करा ना, पर्सनल मध्ये एवढ्या जणात काऊन करता बा, असं होते ना ते.
त्यांना दोघांना वैयक्तिक मेसेज टाकले भाऊ, तसं काय करू नका, काय करायचंय तुम्हाला, दोन्ही चांगले आहेत.
नाही, दोन्ही चांगलं आहे ना.
श्री सावित्री नाही चांगली.
तुमचा वेळ संपलाय, आपण उद्या बोलूया. उद्या माझा टाइम आहे.
हो हो. चला चला, गुड नाईट.
ठीक आहे सर, ठीक आहे, धन्यवाद.
हो.